आता हा इकडे बघ रितिका आता.
तो कसं जे नाही गेला की त्याच्यावर काय हो दिसायला.
आता हायत तसे आहेत माणसं बदलतात का थोडी?
इकडे बाईचं बाईचं घे बाईचं.
तिथं फोटो काढायला छान वाटते हो कॅमेऱ्यानं.
फोटो बी चांगले निघतात आपले. बाई कर मग रोटी करून दाखव लोकांना रोटी. कशी करतात रोटी, कशी करतात सांग की.
गोल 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 गोल.
गोल गोल करतात ते पण चुलीवर.
अहो, आपला उंटान तवा तपायला करा तुम्ही.
हा हा. प- हा
तुमच्याकडून आहे का ग?
सोड मा सोड मला करू दे.
हा.
थोडाच आहे आता.
हा, दे मला थोडं.
वहिनी तर मस्त दा- चुपचाप चालू आहे.
ठेवा
अहो, मला म्हणायला आणायला म्हणा की.
अण्णा बाहेर बसले.
हा
बाहेर बसले तर तुला म्हणाले. कोणाला वरण चपाती काय द्यायचं?
अण्णाचं कसं आहे, अण्णा
ए रोशन, इकडे ये.
करायला द्यायचे ना.
जमायली का रीत का चपाती?
अशी.
ते का फुगायली?
मला माहिती.
<laughs> जा पतल्या कर की, जाडच्या जाड व्हायला.
पतल्या पतल्या करू लागलं तर पतल्या करू नका म्हणजे एवढे माणसं आहेत का म्हणजे मग जाड करा.
रितिकाला घेऊन जाऊ का सोबत?
हो, रितिका आमच्या सोबत येता का?
हा चला. हा
मिशन क्लास शिकायला.
मग तिथं आमच्या इथं मशीन.
काय करायला
मिशन क्लास.
अरे आपल्या इथली मशीन कशी दाखल नाही हिला?
शिकायला? मशीन दाखवायला त्यांनी यार.
शिकव ना तू मग तिला.
मला शिकवायला तेवढं यायला पाहिजे ना, गीताला शिवताच आलं पाहिजे त्याला.
तुम्ही तुम्ही दोघे बी शिकत राखी.
हो.
हा
मी ब्लाऊज एक दोन शिवले.
बघ बरं, तिला तरी त्यापेक्षा जास्त येते.
आता कुठे शि- कुठे शिवायला हो?
मी घरीच मामी.
गौरव खाईल एवढं.
हा मंगेश, कसं वाढायला?
गौरव.
पाणी वाढ.
पाणी वाढायला.
महेश, मीठ जाऊन खाली.
हा. नाही, मीठ संपलं.
ऐकू यायला तुम्हाला कसं व्हायलंय?
ए घेऊन ये की आणा, त्याला सांग की काही. मार खायचा का तुला?
ए येणार रोशन.
तुला जग आण म्हणलं होतं आणला.
करा पटापट चपात्या उद्या मग काम करतो.
रोशन जेव.
जेवलं ते आम्ही इथं बसतो.
गोल गोल कर बाई. हा त्याला घेऊन ये आता, ते फुगा फोडते बघ. कर की चपाती तू,
खाली बस.
चपाती कर की. बघ ती गेली मम्मीकडं.
थांब मला करू दे नंतर तू कर. नंतर कर.
कर कर कर, हा कर.
इथं चपाती दे बरं. ए.
कोयलचं आठवते का नाव? तसं तिचं आठवायचं.
मगेश मग चपाती.
तिचंही नाव कोयलचं आहे.
त्या- त्याला वरण टाका का?